की पुन्हा आम्ही चेक केलंय, मारहाणी झालंच नाही, अशा पद्धतीचं देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री आहेत ते जाणीवपूर्वक सोमनाथ सूर्यवंशीला न्याय न देण्याच्या भूमिकेत आहेत. आणि हा एक प्रकारे पोलिसांना प्रोटेक्ट करून हा संदेश द्यायचा आहे की आम्ही तुम्हाला मारू शकतो आणि तुम्हाला असणारे न्याय सुद्धा देऊ शकत नाहीत, असे संदेश त्यांना असणारे याच्यातून द्यायचा एक प्रयत्न आहे. वर्षाताई गायकवाड सारख्या खासदारांनी संसदेमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा मुद्दा का मांडला नाही, का मांडत नाहीत, मांडणार आहेत की नाहीत, हा प्रश्न गंभीर आहे ना. तुम्हाला दलितांचे मतं लागतात देण्यासाठी मी मोठी घोषणा आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतोय की सोमवारपासून आम्ही राज्यभर सोमनाथ सूर्यवंशीच्या आरोपींवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, हायकोर्टाने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी झाली पाहिजे, जस्टिस फॉर सोमनाथ सूर्यवंशी अशा पद्धतीने आम्ही राज्यभर आंदोलन छेडणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावरती आंदोलन असेल, प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी स्वतः जाणार, माझ्या नेतृत्वात दहा पाच काय असतील असू द्या, यांना दाबून टाकायचं ना दाबू द्या, पण मी काय दाबणार नाही, मी सोमनाथ सूर्यवंशीचा मुद्दा दबू देणार नाही.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
कोर्टाने जर सांगून एफ आय आर होत नसेल तर हे गंभीर आहे. आठ दिवसात एफ आय आर करण्याचे आदेश आहेत हायकोर्टाचे, आठ दिवसात. आज किती दिवस होत आले, एकावरही गुन्हा दाखल झालेला नाही. आणि मग लॉंग मार्च निघलेला आहे, तिथं आंदोलनं झालेले आहेत, कोर्टात लढाया लढलेल्या आहेत, रस्त्यावरचा संघर्ष झालेला आहे, कोम्बिंग झालेली आहे, राज्यभर आंदोलन झालेले आहे, देशभर सोमनाथ सूर्यवंशीच्या जस्टिसची मागणी करण्यात आली आहे, दुनियात त्याचा असणारे पडसाद उमटलेले आहेत, तरी सुद्धा सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळत नाही आणि कोर्टाने आदेश देऊन सुद्धा एफ आय आर दाखल होत नाही. म्हणजे तुम्हाला सोमनाथ सूर्यवंशीला न्याय द्यायचा नाही अशी स्थिती. आणि आताच्या अधिवेशनात देवेंद्र फडणवीसनी पुन्हा गुगली फेकली की पुन्हा आम्ही चेक केलंय, मारहाणी झालंच नाही, अशा पद्धतीचं देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री आहेत ते जाणीवपूर्वक सोमनाथ सूर्यवंशीला न्याय न देण्याच्या भूमिकेत आहेत. आणि हा एक प्रकारे पोलिसांना प्रोटेक्ट करून हा संदेश द्यायचा आहे की आम्ही तुम्हाला मारू शकतो आणि तुम्हाला असणारे न्याय सुद्धा देऊ शकत नाहीत, असे संदेश त्यांना असणारे याच्यातून द्यायचा एक प्रयत्न आहे. त्यामुळं गंभीर आहे आणि समग्र समाजामध्ये संताप आहे. आज सोमनाथच्या मुद्द्यावर आईशिवाय बोलायला कोणी तयार नाही. हायकोर्टाच्या निकालानंतर आईचं स्टेटमेंट आलंय की गुन्हे का दाखल झाले नाहीत.
त्या संपूर्ण विधान भवनाच्या अधिवेशनात एकाही आमदाराने सोमनाथ सूर्यवंशीच्या आरोपींवरती गुन्हे दाखल व्हावेत म्हणून आता भूमिकाच घेतली नाही. काय झालंय? अचानक सोमनाथ सूर्यवंशीचा मुद्दा कसं काय मारून टाकलाय हा प्रश्न मला पडलाय. आज तुम्ही त्या निशिकांत दुबेच्या नादी लागलात, काँग्रेसच्या वर्षाताई गायकवाड, त्या काँग्रेसचे खासदार निशिकांत दुबेला आम्ही अडवलं, निशिकांत दुबेला अमुक केलं. अरे तो का मुद्दा आहे काय निशिकांत दुबे? राजकारणासाठी तो काहीतरी बळावणार आणि तुम्ही तिथं असणार राज्याचं बातमी करण्यासाठी नाटकं करणार. निशिकांत दुबे मुद्दा आहे. वर्षाताई गायकवाड सारख्या खासदारांनी संसदेमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा मुद्दा का मांडला नाही? का मांडत नाहीत? मांडणार आहेत की नाहीत? हा प्रश्न गंभीर आहे ना. तुम्हाला दलितांचे मतं लागतात. ठीक आहे, सोमनाथ सूर्यवंशी हा भारतीय आहे, बहुजन आहे, मागासवर्गीय आहे आणि त्याला जर न्याय देण्यासाठी तुम्ही जर संसदेत विधान भवनात बोलत नसाल तर तुम्हाला फक्त मतं लागतात. असा एकंदरीत प्रश्न या ठिकाणी तयार झालाय आणि म्हणून आम्ही स्ट्रॉंग भूमिका जाहीर करतो आपल्या चॅनलच्या मध्ये. यांना वाटत असेल की सोमनाथ सूर्यवंशी न्याया वाचून आम्ही संपू, हे होणार नाही. सोमनाथ सूर्यवंशीने बलिदान दिलेलं आहे आणि त्याचं बलिदान आम्ही वायाला जाऊ देणार नाही. तो शहीद आहे, तो संविधानवादी आहे, तो आंबेडकरवादी आहे, तो एक सच्चा भारतीय आहे. सैनिकाचं जे काम आहे त्याच्यापेक्षाही मोठं काम सोमनाथ सूर्यवंशींनी केलेलं आहे. एका देशद्रोहाच्या विरोधात त्यांनी जो बंड पुकारला त्या लढ्यामध्ये त्याचं बलिदान दिलेलं आहे. त्याच्यामुळे ते बलिदान आम्ही वाया जाऊ देणार नाहीत. या ठिकाणी त्याला न्याय देण्यासाठी मी मोठी घोषणा आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतोय की सोमवारपासून आम्ही राज्यभर सोमनाथ सूर्यवंशीच्या आरोपींवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, हायकोर्टाने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी झाली पाहिजे, जस्टिस फॉर सोमनाथ सूर्यवंशी अशा पद्धतीने आम्ही राज्यभर आंदोलन छेडणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावरती आंदोलन असेल, प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी स्वतः जाणार, माझ्या नेतृत्वात दहा पाच काय असतील असू द्या, यांना दाबून टाकायचं ना दाबू द्या, पण मी काय दाबणार नाही. मी सोमनाथ सूर्यवंशीचा मुद्दा दबू देणार नाही. मी देवेंद्र फडणवीसांना चॅलेंज करतोय की काय ताकद लावायची ते लावा, सोमनाथ सूर्यवंशीचा मुद्दा आम्ही दबू देणार नाहीत. तुम्ही सोमनाथची हत्या केली, मुद्द्याची हत्या करायला निघालात, आता आम्ही हत्या होऊ देणार नाहीत. आणि म्हणून justice for Somnath Suryavanshi, we want justice Somnath Suryavanshi म्हणत आम्ही त्या ठिकाणी आम्ही न्याय मागणार आहोत आणि रस्त्यावर उतरणार आहोत. राज्यभर जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलवरती आम्ही आमच्या पद्धतीने जेवढी क्षमता असेल त्या धर्तीवरती आम्ही आंदोलन छेडणार आहे. हे काम आम्ही सुरुवातीला केलं असतं तर कदाचित एवढा वेळ लागला नसता.
पण आम्ही हे काम त्या ठिकाणी थांबवलं लढ्याचं. आम्हाला वाटलं न्यायालय, कोर्ट आहे, एक लढाई व्यवस्थितरित्या चालू आहे, पण आदेश आल्यानंतर सुद्धा होत नाही. सहा महिने जर तुम्हाला एफ I ला लागत असतील तर तुम्ही साठ वर्षांनी न्याय देणार आहेत का? देणारच नाही. त्या आईने आता तिला रडू सुद्धा येत नाही. सोमनाथ सूर्यवंशीच्या आईच्या डोळ्यातले अश्रू सुद्धा संपले, कोरडे झालेत. न्याय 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 म्हणू म्हणू ती माऊली बिचारी तिथं तिला आता न्यायापासून वंचित राहावं लागलंय. गंभीर आहे हो हे. एखाद्या तिचा भाऊ, त्याचा त्याचा भाऊ, त्याची आई यांना न्याय मिळणार आहे की नाही? केसमध्ये आरोपी सापडत नाही, आमच्या केसमध्ये न्याय मिळत नाही. हे दुर्दैव आहे आणि हे भयंकर आहे. एवढं संतापजनक आहे की राज्यामध्ये आमचा प्रश्न दाबला जातोय, हेच वास्तव आहे. आणि म्हणून सोमनाथ सूर्यवंशी असो की हे सगळे मुद्दे असो, आम्ही पुन्हा पाटलावरती आणणार आणि आता रस्त्यावरच्या संघर्षासाठी ऑल इंडिया पॅन्थर सेना उतरणार. सोमवारपासून सोमनाथ सूर्यवंशीच्या आंदोलनाला आम्ही या ठिकाणी राज्यात सुरुवात करत आहोत.